चंद्रपूर हे महाराष्ट्रातील एक प्रमुख औद्योगिक शहर आहे. शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढते आहे. त्यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्था कोलमडून पडली आहे. शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी बायपास काढण्याचा प्रस्ताव मंजूर झाला होता, परंतु प्रकल्प अद्यापही प्रलंबित आहे. या प्रकल्पाची अंमलबजावणी तातडीने करण्याची मागणी भूमिपुत्र संघटनेने केली आहे. या मागणीला पाठिंबा देण्यासाठी भूमिपुत्र संघटनेने एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले होते, परंतु प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने आज सोमवारी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन भूमिपुत्र संघटनेचे संयोजक दिनेश चोखारे यांच्या नेतृत्वात करण्यात आले.
का मागच्या वेळेस आम्ही भूमिपुत्र संघटनेच्या माध्यमातून मागच्या वेळेस धरण्याचा कार्यक्रम केला होता का चंद्रपूरसाठी बायपास झाला पाहिजे. बायपास जवळ जवळपास संपूर्ण महाराष्ट्र अनेक जिल्ह्या अनेक जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी बायपास झालेला आहे, पण चंद्रपूर असं एक शहर आहे का तिथं बायपास झालेला नाही. सुरजागड असो, एल एन टी असो, बेल्ट असो, याची हेवी ट्रॅफिक शहराच्या मधोमधून जाते. अनेक ॲक्सिडेंटमुळे अनेक परिवार उद्ध्वस्त झाले, अनेक जीव गेलेले आहेत, अनेक कुटुंब प्रमुख तिथं त्यांची जीवितहानी झालेली आहे. अनेक इथं इथं आमदार आहे, खासदार आहे, पालकमंत्री आहे, स स्वतः याही मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात विकास पुरुष स्वतःला म्हणून घेते, पण अजूनपर्यंत वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला बायपास अजूनपर्यंत झालेला नाही. त्यासाठी शासनाला जाग आणण्यासाठी पालकमंत्री असो का मुख्यमंत्री असो यांना जाग आणण्यासाठी मागच्या वेळेस आम्ही धरणे आंदोलन केलं होतं, तेव्हाच आम्ही घोषणा केली होती पंधरा जानेवारीला आम्ही एक दिवसीय लक्षणीय उपोषण करू, पण शासनाला अजूनही त्या पद्धतीने काही जाग आली नाही. सतत आमच्या भूमिपुत्र संघटनेच्या माध्यमातून अनेक प्रश्न उचलत असतो आणि या बायपासचा मुद्दा जिवंत ज्वलंत मुद्दा आहे आणि तो कुठंतरी या मार्गी लागला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही सरकारला याची जाणीव करून देत आहोत.